नगरमधील सोहम प्रतिष्ठान आयोजित तीन तास स्वतःसाठी आनंददायी जीवनासाठी हा कार्यक्रम सावेडीतील माऊली संकुलात नुकताच पार पडला. या कार्यक्रमाला नगरकरांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला.
सावेडी येथील माऊली सभागृहामध्ये सोहम प्रतिष्ठान आयोजित तीन तास स्वतःसाठी आनंददायी जीवनासाठी या कार्यक्रमास नगरकरांनी चांगला प्रतिसाद दिलाय. या कार्यक्रमाचे उद्घाटन ज्येष्ठ साहित्यिक आणि व्याख्याते संजय कळमकर आणि महावितरण अधीक्षक अभियंता दत्तात्रय कोळी यांच्या हस्ते दीप प्रज्वलनाने करण्यात आले. यावेळी प्रमोदजी जरे, सुरेश शेटे, राजेंद्र पाचे, डॉक्टर सावंत, अनिल फुटाणे तसेच संस्थेचे अध्यक्ष कृष्णा पेंडम आदी उपस्थित होते. यावेळी संजय कळमकर यांनी आपले मनोगत व्यक्त करताना म्हटले की प्रत्येक क्षण हा महत्त्वाचा आहे. क्षणाक्षणाचा आनंद घेणे म्हणजेच सुखी जीवन होय. या जीवनात आपणापासून दुसऱ्याला त्रास न देणे आणि जीवनात असे कर्म करा की आपल्या जीवनाची प्रेरणा, आदर्श, प्रोत्साहन दुसऱ्याच्या जीवनात कसे परिवर्तन करता येईल अशी आपली वागणूक असली पाहिजे. तसेच बरेच काही उदाहरणाद्वारे त्यांनी रसिकांना मंत्रमुग्ध केले.
सोहम प्रतिष्ठानच्या वतीने सर्वांचे उपस्थितांचे मी पहिलं स्वागत करतो आणि या कार्यक्रमाला आवर्जून विनंतीला मान देऊन उपस्थित उपस्थित असलेले सर्व मान्यवर, माननीय श्री दत्तात्रय दत्तात्रय कोळी साहेब, महावितरण अधीक्षक, ज्येष्ठ साहित्यिक व व्याख्याते संजयजी कळमकर, तसेच आर्ट ऑफ लिव्हिंग परिवारातील सर्व सन्माननीय सदस्य आणि सर्व क्षेत्रातील मान्यवर आणि रसिक हो. सोहम प्रतिष्ठानच्या वतीने गेल्या पाच वर्षापासून शहरी आणि ग्रामीण भागामध्ये विविध क्षेत्रामध्ये उल्लेखनीय कार्य करीत आहे. त्यामध्ये प्रामुख्याने सांगावेसे वाटते आरोग्य शिबिरे, व्यसनमुक्ती शिबिरे, वृक्षारोपण, जनजागृती, कला व क्रीडा, त्याचप्रमाणे शैक्षणिक क्षेत्रात उल्लेखनीय काम करण्यात नेहमीच प्रतिष्ठान पुढे आहे.
यावेळी प्रतिष्ठानच्या वतीने मान्यवरांच्या हस्ते निष्काम सेवा करणाऱ्या या कार्यक्रमाचे मार्गदर्शक श्री विजय बनकर, द्वारका प्रतिष्ठानचे सचिव अविनाश भवर, आर्ट ऑफ लिव्हिंगच्या स्वयंसेविका सौ जयश्रीताई गिरवलकर यांचा स्मृतिचिन्ह देऊन गौरव करण्यात आला. संस्थेचे अध्यक्ष कृष्णा पेंडम प्रास्ताविक भाषणात सोहम प्रतिष्ठानने आजपर्यंत केलेल्या कार्याची माहिती दिली.
स्वतःसाठी तीन तास आणि आनंददायी जीवन. कृष्णा पेंडम माझ्याकडे आले, म्हटले असा कार्यक्रम आम्ही ठेवलाय, मला आनंद झाला. त्यांचा चेहराही आनंदी होता. बहुता पुरुषांचा रविवार कुठं जातो हे सांगायला नको. आता सायंकाळ होईल तशी गर्दी कमी होईल अशी शक्यता आहे.
त्या निमित्तानं इथं सारे बसून राहतील हा स्त्रियांच्या दृष्टीनं आनंदाचा भाग आहे. नगरमध्ये इतके चांगले कलाकार आहेत हे माहीत होतं, आज प्रत्यक्ष समजलं. मुलीनं अत्यंत सुंदर नृत्य केलं. वडिलांविषयीची व्याकुळता तिच्या चेहऱ्यावर होती. प्रत्येक मुलीच्या चेहऱ्यावर रोज अशी व्याकुळता जर आली तर हा समाज खूप सुधरेल असं मला वाटतं. म्हणून आपण सर्वांनी हसावं, आनंदानं राहावं अशी शुभेच्छा मी व्यक्त करतो.
या कार्यक्रमासाठी प्रायोजकांनी दिलेल्या योगदानाचेही त्यांनी यावेळी आभार मानले. या कार्यक्रमात पारंपरिक नृत्य, डान्स, नाटक सादर करण्यात आले. तसेच कार्यक्रमात समितीच्या वतीने आयुष्य कसे जगावे या विषयावर मान्यवरांनी आपले विचार मांडले. आनंदी राहण्यासाठी आरोग्य, विचार, दृष्टिकोन, परिवर्तन, भावना, नियोजन, छंद अशा अनेक मूलमंत्रांवर प्रकाश टाकण्यात आला. हा कार्यक्रम यशस्वीतेसाठी भरत पवार, रुबीना शेख, भोसले सर, अशोक कोल्हे, श्रीराम अनारसे, देविदास अवलेलू, चंद्रभान अंबटकर, श्री वसौ सुनील शिंदे, अनिता काळे, सुभाष लोखंडे, राजेंद्र दासरी, भरत दरंदले आदींनी परिश्रम घेतले. या कार्यक्रमाचे सूत्रसंचलन सौरभ गांधी, संजय गव्हाळे, गणेश भालसिंग यांनी केले, तर अमित खामकर, सतीश पाडोळे यांनी आभार मानले. ब्युरो रिपोर्ट, जीवन न्यूज, महानगराची लाईफलाईन, अहमदनगर.